नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष बराडे Aeon I A S अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये आपण हायपरसॉनिक missile काय आहेत आणि भारतानं रिसेंटली जी हायपरसॉनिक missile ची चाचणी केली याचं काय आउटकम निघालं आणि भारतासाठी हायपरसॉनिक missile असणं याचं महत्त्व काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की भारतानं हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची चाचणी करून जगातील निवडक देशांच्या पंक्तीत बसण्याचा मान पटकावलाय. विद्यार्थी मित्रांनो, ही टेक्नॉलॉजी चीन, अमेरिका, russia आणि त्यानंतर भारत आता डेव्हलप करत आहेत. संरक्षण दलात दाखल होईपर्यंतचा काळ अधिक महत्त्वाचा असतो. या क्षेपणास्त्राच्या आणखी काही चाचण्याही कदाचित पार पडू शकतात आणि त्या चाचण्या झाल्यानंतर याला आर्म फोर्सेसमध्ये तिथे इंडक्ट करण्यात येतं. आता आवाजापेक्षा पाच पटीहून अधिक वेगाने जाऊन हे क्षेपणास्त्र शत्रूवर प्रहार करते. म्हणजे हायपरसॉनिक याला का बरं म्हणतात, कारण आवाजापेक्षा याची गती पाच पट जास्त असते. या वेगामुळे शत्रूची संरक्षण फळी प्रसंगी भेदून क्षेपणास्त्रे त्यांचे लक्ष्य गाठतात. क्षेपणास्त्र सज्जतेत आजवर भारताने मोठी आघाडी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण म्हणू शकतो की या क्षेपणास्त्रांच्या निर्मितीमध्ये जवळपास ही हायपरसॉनिक missile डेव्हलपमेंट प्रक्रिया ही त्याचा कळस देखील असू शकते. आता हायपरसॉनिक क्षेपणास्त्र म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तर आवाजापेक्षा पाच पटीहून अधिक म्हणजे मॅक पाच वेगाने क्षेपणास्त्र शत्रूच्या दिशेने झेपवतात. मात्र काही हायपरसॉनिक क्षेपणास्त्र पंधरा मॅकहून देखील अधिक वेगाने जातात. पारंपरिक शस्त्रांबरोबरच अण्वस्त्र देखील या क्षेपणास्त्रांमधून डागता येतात. हायपरसॉनिक शस्त्र प्रणालीचे विद्यार्थी मित्रांनो दोन प्रकार पडतात, तर एक आहे हायपरसॉनिक ग्लाइड व्हेकल आणि दुसरा आहे हायपरसॉनिक क्रूज missile. आता याच्यामध्ये जो हायपरसॉनिक ग्लाइड व्हेकल जे असतं हे रॉकेटमधून डागण्यात येतं आणि हायपरसॉनिक क्रूज missile जे असतं हे अतिवेगाच्या इंजिनच्या किंवा स्क्रॅमजेटच्या साहाय्याने उडतं. विद्यार्थी मित्रांनो, जे हायपरसॉनिक ग्लाइड व्हेकल आहे हे ग्लाइड व्हेकल एरोडायनामिक्स या तंत्रज्ञानावर तिथं काम करतं आणि दुसरं क्रूज missile जे आहे हे इंजिनच्या माध्यमातून किंवा इंजिनच्या साहाय्यानं याचा वेग, याची दिशा तिथं बदलवली जाऊ शकते. आता निर्मिती कोणी केली हायपरसॉनिक missile ची भारतामध्ये, तर हे केलेलं आहे drdo न, संरक्षण संशोधन व विकास संघटनेने या क्षेपणास्त्राची निर्मिती केलेली आहे. आणि याचा पल्ला किती होता, तर दीड हजार किलोमीटरहून अधिक अंतरावरील लक्ष्यांना नष्ट करण्यासाठी या क्षेपणास्त्रांचा वापर तिथं करता येईल. हैदराबाद येथील doctor A P J Abdul Kalam missile कॉम्प्लेक्समध्ये DRDOच्या विविध प्रयोगशाळांमध्ये या क्षेपणास्त्रांची निर्मिती झालेली आहे. तर हे लक्षात ठेवा, निर्मिती कोणी केलेली आहे, तर drdo ने केलेली आहे. आता हायपरसॉनिक क्षेपणास्त्राचे फायदे काय विद्यार्थी मित्रांनो हे समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येक क्षेपणास्त्राची काही ठराविक वैशिष्ट्ये असतात. शत्रू कुठे आहे, लक्ष्य किती अंतरावर आहे आणि भविष्यात कुठल्या भागातून धोका संभवू शकतो आदी बाबी विचारात घेऊन विविध पल्ल्यांची क्षेपणास्त्रे तयार केली जातात. यामध्ये लघु, मध्यम, दीर्घ, आंतरखंडीय क्षेपणास्त्रांचे विविध प्रकार यामध्ये येतात. हायपरसॉनिक क्षेपणास्त्रे त्याच्या वेगामुळे वेगळी ठरतात. आता याच्यामध्ये जे बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे असतात त्या उंचीवरून आणि एका विशिष्ट वक्राकार अशा मार्गाने शत्रूवर डागली जातात. आता ही जी बॅलिस्टिक missile आहे विद्यार्थी मित्रांनो, या इमेज मधून तुम्हाला कळून येईल की हे जनरली वरतून म्हणजे खूप उंचीवरून टाकण्यात येतात आणि हे इझिली रडारच्या माध्यमातून डिटेक्ट केल्या जाऊ शकते, म्हणजे समोरच्या शत्रूला कळू शकतं की त्यांच्यावर अशा प्रकारचा अटॅक करण्यात येतो आहे. या क्षेपणास्त्रांच्या तुलनेत हायपरसॉनिक क्षेपणास्त्रे कमी उंचीवरून उडत असल्याने शत्रूच्या संरक्षण फळीला ती चकवा देऊ शकतात. उदाहरण इथं द्यायला गेलं तर हायपरसॉनिक missile चे मी तुम्हाला दोन प्रकार सांगितले, एक आहे हायपरसॉनिक ग्लाइड missile आणि दुसरा हायपरसॉनिक क्रूज missile. आता हायपरसॉनिक ग्लाइड missile ही एरोडायनामिक्स तंत्रज्ञानावर काम करते आणि क्रूज missile देखील ही इंजिनच्या साहाय्याने तिथं उडवली जाते. आणि यांची तुम्ही बघा की हाईट जी आहे ती height as compare to ballistic missile खूपच कमी असते आणि रडार यांना इझिली डिटेक्ट करू शकत नाही. हे जे एकदम शेवटल्या टप्प्यात जेव्हा ही missile येते तेव्हा याचं डिटेक्शन काही प्रमाणात पॉसिबल असू शकतं, पण तोपर्यंत अटॅक तिथं झालेला असतो. या क्षेपणास्त्रांचा वेध घेऊन ती रोखणे आणि नष्ट करणे अतिशय कठीण असते. आता आघाडीवर कोण आहे पूर्ण जगामधले जर आपण बघितलं तर यामध्ये russia आणि चीन हायपरसॉनिक क्षेपणास्त्रे बनविण्यामध्ये सध्या अग्रक्रमावर आहेत. यांच्या पाठोपाठ अमेरिका ही विविध पल्ल्यांची अशी क्षेपणास्त्रे तयार करीत आहे आणि अमेरिकेनं हायपरसॉनिक शस्त्र यंत्रणेसाठी लॉकहीड मार्टिन कंपनी बरोबर पंच्याहत्तर पॉईंट सहा कोटी डॉलरचा करार केलेला आहे. आता यामध्ये अजून कोणते कोणते देश हायपरसॉनिक missile त्यांच्याकडे असली पाहिजे यासाठी प्रयत्नशील आहे? France, Germany, Australia, Japan, Iran आणि इस्रायल हे देश हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांच्या निर्मितीसाठी प्रयत्न करीत आहेत. बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांच्या तुलनेत हाय हायपरसॉनिक क्षेपणास्त्र अतिशय गतिमान आणि डागल्यानंतरही त्वरित दिशा बदलू शकतील अशी असतात, म्हणजे याच्यामध्ये मॅन्युव्हरेबिलिटी असते, म्हणजे याला आपण याची दिशा आपण चेंज करू शकतो. आता पुढील आव्हाने काय विद्यार्थी मित्रांनो भारतापुढे, तर भारतानं आता एक चाचणी तिथं यशस्वीरित्या कंप्लीट केलेली आहे, पण अजून भारताला काही तिथं चाचण्या कराव्या लागतील. तंत्रज्ञान आणि इतर बाबींची अचूकता तपासण्यासाठी आणखी काही चाचण्या या क्षेपणास्त्राच्या होऊ शकतात. याखेरीज हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांसारख्या प्रकल्पांना लागणाऱ्या मोठ्या आर्थिक तरतुदीचाही विचार करावा लागेल, कारण खूप जास्त प्रमाणात पैसा लागू शकतो आणि तेव्हा आपल्या आर्म फोर्सेसकडे हायपरसॉनिक missile तिथं येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीत हायपरसॉनिक missile काय आहे, भारतासाठी याचं महत्त्व काय आहे आणि याचा ऍडव्हान्टेज काय हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथं समजून घेतलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.